श्री साईनाथ सद्गुरू मित्र मंडळाची साईबाबाची पालखी आज कुर्ल्यातनं शिर्डीकडे रवाना होते आणि ही दृश्य तुम्ही बघू शकता. मोठ्या आनंद वाजत गाजत अशी ही पालखी आज कुर्ल्यामधनं शिर्डीकडे रवाना होती आहे. ही दृश्य आहेत पालखी सोहळ्याची. या ठिकाणी पालखी सोहळ्यामध्ये साई भक्त हे पालखीचे दर्शन घेत आहेत आणि मोठ्या आनंद आणि उत्सवामध्ये हे साई भक्त पालखीसोबत शिर्डीकडे रवाना होताना दिसत आहेत. ढोल ताशाच्या गजरामध्ये साईची पालखी ही शिर्डीकडे रवाना होती आहे.
श्री सद्गुरू साईनाथ मित्र मंडळ कुर्ल्याची मानाची नवसाला पावणारी पालखी गेले 31 वर्ष साजरे करीत आहे. उत्साही आणि आनंदी वातावरणात कुर्ल्यातील एकमेव मंडळ जे सलग 31 वर्ष Kurla ते Shirdi अविरतपणे पालखी पदयात्रा संपन्न करीत आहे. गेल्या करोना काळात प्रत्येक सुखदुःखाच्या काळात माणुसकीसाठी आम्ही सद्गुरू साईनाथ मित्र मंडळातर्फे विविध उपक्रम राबवत असतो. आज आमच्या पालखीला 31 वर्ष होत आहे आणि त्याबद्दल मी सर्व साई भक्तांना ओम साईराम करतो. ओम साईराम.
रूट कसा असणार आहे?
रूट असा असणार आहे, आम्ही Kurla ते Shirdi पालखीचं पदयात्रा नामस्मरण दिंडी आयोजित केलेली आहे. आम्ही कुर्ल्यावरून निघतो आहोत. आज आमची खूप उत्साहात पालखी सुरू आहे कुर्ल्याहून मिरवणुकीने. त्यानंतर आम्ही Kurla ते Shirdi नाशिक सिन्नर मार्गे ज्या जुन्या रूट परंपरेप्रमाणे जाणार आहोत आणि नंतर शिर्डीत आम्ही पोहोचणार आहोत.
नाव सांगा आणि पालखीचं कसा उत्सव आहे ते सांगा.
प्रकाश हरिश्चंद्र सातपुते. मी भरपूर वर्षापासून पालखी पदयात्रा करतो. चांगला अनुभव आहे. सर्वांनी चांगलं नाव घ्या आणि सगळे चांगले करा, मनात वाईट विचार करू नका.
काका, हा.
ह्या पालखीचा माझा चांगला अनुभव आहे. 25 वर्षाचा अनुभव आहे माझा. 25वां वर्ष आहे. मला बाबांचा चमत्कार झाल्यामुळे मी 25 वर्षापासून माझी श्रद्धा आहे आणि मी येत आहे.
आम्ही शिर्डीला पदयात्रा पायी चालत जात आहोत आणि आम्हाला पूर्ण बाबांचा अनुभव आलेला आहे.
मी गोविंद दांगट, DRV news, Mumbai.